म्हणायचे का म्हणे प्रिया असं खचून जमत नाही, खूप असे विद्यार्थी आहे का नाही का ते कितीतरी अशा हे झाले, एक एक मार्क दोन दोन मार्क ते वेटिंगला राहतात, परत परत तयारी करतात, तुम्ही तर पहिलीच भरती मारली म्हणे, तुम्ही अजून खूप काही करू शकता म्हणे, तुम्ही खूप मोठे प्लेअर आहे म्हणे, तुम्ही असं खचून चालणार नाही म्हणे, असे मला सांगायचे जगताप सर. आणि जगताप सरांचे एवढे उपकार आहे की नाही का पहिले म्हणजे माझे गुरु असे आहे का त्यांनी नाही का कधीच कोणताच म्हणजे असं हे केलं नाही, कधी पण असं डायरेक्ट खिशातून पैसा काढायचा, डायरेक्ट म्हणजे आम्हाला लावायचं, माझ्या अकॅडमीची फी घेतली नाही, कोणत्याच मला लेक्चरला असे कधी म्हणले नाही का तू का लेक्चरला बसते तर काय हे करते म्हणून, कोणत्याच गोष्टीमध्ये मला त्यांनी अडवलं नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी मला प्रतिसाद देत गेले, काय म्हणते मग कुठंच त्यांनी मला खचून दिलं नाही. आणि माझ्या आई वडिलांनी पण मला खूप सपोर्ट केला, त्यांचा सपोर्ट असल्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचले. आणि त्यातल्या त्यात काय म्हणते आम्ही दोघं पण नाही का एक असं म्हणतात ना, दोघांनी समजा काही लव्ह मॅरेज केलं हे ठीक आहे, काय म्हणते काही जण नाही का बरबाद होतात, पण त्याच्यातून काही जण नाही का आयुष्य पण घडतं. आम्ही दोघं पण नाही का तर मी नाही का काय म्हणते मी माझ्या सांगितलं आणि मी माघारी केलं म्हणून सनी मी डायरेक्ट जगताप सरांना बोलले की सर आता असं असं आहे म्हणून सनी, कारण की आपण स्वतः उघडं होण्यापेक्षा आपण डायरेक्ट नाही का गुरुला सांगितलेलं ते बरं आहे. गुरुला मी सांगितलं, नंतर नाही का काय म्हणतील माझ्या गुरुनी माझ्या पप्पांना बोलले आणि मग नंतर नाही का काय म्हणतील सगळ्या मिळून मिळून सगळं पण असं झालं की आम्ही दोघांनी पण करून दाखवलं. ते पण माझे मिस्टर हेच आर्मी आहे, एक एक जिल्ह्यात आहे, मेन गोष्ट आम्ही दोघांनी एक एक जिल्ह्यात आहे, तर सगळ्यांनी का आम्ही हे जिद्द चिकाटीनं करून दाखवलं. आणि मेन गोष्ट नाही का मी खूप मोठ्या संकटांना म्हणजे सामोरं गेले. मी रोज बघायचे वेटिंग लिस्ट कधी पडत कधी पडत, रोज मोबाईल बघायचे काहीतरी आलंय का, काहीतरी अपडेट भेटते का नवीन. मी सरांना सर बघा ना काहीतरी, कालच आले धावपळा सर, असं असं काहीतरी आहे नवीन आताच लिस्ट लागणार आहे. तर काय म्हणते काही काल 6:30 वाजता लिस्ट पडली, इतके मोठे मोठे रडा लागले. काल मी जगताप सरांचे असे पाय धरले की इतकी रडत होती मी मोठे मोठे नक्की नाही म्हणजे असं रडूच रडू आवरत नव्हतं. जगताप सर अक्षरशः माझ्यासाठी सुद्धा रडले, काय सांगू खूप रडले. आणि सरांनी मला खूप सपोर्ट केला, कारण यांचे उपकार मी कधीच विसरणार नाही, कधीच नाही. कारण की त्यांचं माझं काय म्हणते काहीच म्हणजे असं काहीच नातं नाही, तरी पण त्यांनी मला एवढा सपोर्ट केला. माझ्या भैयाला बी काय म्हणते अग्निवीरमध्ये मेडिकलमध्ये 5000 रुपये त्यांनी नाही का इतकं स्वतः त्यांनी भाडं भरलं. आणि आपल्याला आता नाही का ते नवीन भरत्या चालू झाले, त्या दिवशी आपल्या 2-3 दिवस झाले सरने सांगितलं खरंच कोणाची जर परिस्थिती बिकट असेल तर नाही का आवर्जून सांगा सर, आपल्या 100% सपोर्ट करतात, घरी जातात आपलं बघतात काय म्हणते कसं आपली परिस्थिती कशी आहे कशी नाही म्हणून सरना नाही का सरला फक्त एवढंच आहे का विद्यार्थी घडला पाहिजे. आणि सर नाही का काय करते समोरच्या विद्यार्थ्यांची मेहनत बघते, जर मेहनत जर नाही का खरंच विद्यार्थी करत असेल तर जगताप सर काही पण करतात विद्यार्थ्यासाठी. हे मला आज कळून आले. सरने माझ्याकडून नाही का 1 रुपया फी घेतली नाही, डायरेक्ट.
डायरेक्ट आलेले काय म्हणते अकॅडमीमध्ये कसलंच एक रुपया भरलेलं नाही, काहीच नाही. म्हणजे आज विद्यार्थी नाही का कुठं संभाजीनगरला जातात, पुण्याला जातात, लांब लांबचे क्लास वगैरे करून येतात. मी काहीच नाही केलं काय म्हणते, इथं फक्त सगळे लेक्चर वगैरे. आणि माझं ग्राउंड मी चांगलं मारलं 45 आणि लेखीला मला नाही का 60 आले. पण नंतर काय झालं, एक मायनस झाला, मला 105 होते टोटल, पण नंतर नाही का 104 झाले, मला वयाची 8 आली, मी नाही का 3 नंबरला वेटिंगला पडले. नंतर काय डॉक्युमेंटमध्ये मुली काढल्या तर 2 माझ्या समोरच्या उचलल्या. आणि आता परत नाही का मला 1 वर्ष आणखीन 3 महिने मला वेट करावा लागला आणि काल ते माझा रिझल्ट लागला. मला अक्षरशः मला गणितच जमत नव्हते. मी जास्त करून प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करायचे आणि मला नाही का विशेष लेक्चरमध्ये शिकारे सर, मला गणित नाही जमायचं ना, तर मी एकटं बाजूला कोपऱ्याला बसायचे आणि मला म्हणायचे, प्रिया खरं खरं सांग म्हणे, तुला हे गणित सुटलं का नाही? मी म्हणलं हो सर सुटलं. सर म्हणायचे खोटं बोलू नको. मी नाही का सर, मग मला स्वतः मी नाही का सरला खोटं बोलले, कारण काय मला भीती वाटायची गणिताची, खूप भीती वाटत होती. पण सर स्वतः मला म्हणायचे मग प्रिया तुझं हे गणित चुकलंय. तर मग मी म्हणायचे सर हो सर चुकलंय म्हणलं सर, पण मला तुमची भीती वाटायची की नाही का तुम्ही काहीतरी बोलता म्हणून सनी, पण नाही का आपण माणूस जिथं चुकतो तिथं शिकतो. आणि सर मी मला नाही का काय म्हणतात 20-20 25-25 मार्क पडायचे टेस्टला. आणि त्या मुंबईला असा हार्ड पेपर निघाला, काय म्हणतात त्या पेपरमध्ये मी नाही का दोन्ही मिळून क्वालिफाय म्हणजे टोटल केली 104, त्याच्यामध्ये मी माझं सिलेक्शन झालं. मला काय बोलायचं, ही माझी पहिलीच वेळेस आहे म्हणजे मी स्टेजवर बोलते, म्हणजे असं याच्या अगोदर मी कधी बोललेली नाही आहे. मी खूप खेळायले, म्हणजे मी माझं नॅशनल झालं आहे, राज्य पण खेळले, मी एक कुस्ती प्लेअर आहे, रन आहे, काय म्हणते त्याला लांब उडी, सर्व मी खेळते. इंडिया प्लेअर आहे, मी नॅशनल प्लेअर आहे. पण आता नाही का सगळं काही आता मी सोडलंय आता, त्याच्यामुळे ठीक आहे, एवढं बोलायचं मी.